बऱ्याच वेळा आपण उडदाचे वडे बनवतो. हे वडे बनवत असताना बऱ्याच वेळा ते नरम पडतात, कुरकुरीत होत नाही किंवा प्रत्येक वडा बनवताना आपल्याला पिठामध्ये सतत हात बुडवावा लागतो आणि यामुळे वडे बनवायला बराचसा वेळ लागतो. या इथे तुम्ही वडे पाहताल तर अगदी स्पंजसारखे मऊ लुसलुशीत आणि वरच्या बाजूने मस्त कुरकुरीत झालेले आहे. वड्यांचा आकार जर पाहताल तर अगदी मस्त गोल गरगरीत सुद्धा आलेला आहे. तर आज आपण या इथे अशी एक ट्रिक पाहणार आहोत की ज्यामुळे वडे बनवणं अगदी सोपं होईल. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. वडे बनवण्यासाठी या इथे मी 4-5 तासापूर्वी डाळ भिजत घातली होती. आता साधारणपणे डाळ ही भिजलेली आहे. जर तुम्हाला वडे बनवण्याची घाई असेल तर गरम कोमट पाणी करायचं आणि या कोमट पाण्यामध्ये ही डाळ भिजत घालायची. अगदी 15 ते 20 मिनिटात ही डाळ छान भिजली जाते. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपण 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहोत. सुरुवातीला एक बॅच वाटून घेणार आहोत. तर वाटत असताना पाणी न घालताच ही डाळ वाटून घ्यायची आणि जसं लागेल त्या पद्धतीने 1-2 चमचे घालून ही डाळ वाटून घ्यायची. वाटल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी मऊसूद बारीक ही डाळ वाटल्या जाते. आता पहिली वाटलेली डाळीची बॅच ही आपल्याला मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. जेवढी बारीक डाळ वाटल्या जाईल तेवढे वडे आपले छान सॉफ्ट आणि मऊ होतात. तर अशाच पद्धतीने मी पहिली बॅच काढून घेतली आणि त्याच भांड्यामध्ये दुसरी बॅच घालून घेणार आहे. तर त्यापूर्वी त्याला 2 हिरव्या मिरच्या, त्यानंतर काही लसणाच्या पाकळ्या, अर्धा टेबलस्पून जिरं घालायचं आहे. आता दुसरी बॅच वाटत असताना हे आपल्याला पदार्थ यामध्ये छान बारीक एकजीव होईल अशा पद्धतीने बारीक असं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. वडे जर तुम्ही श्राद्धासाठी बनवत असेल तर लसणाचा वापर नाही केला तरी चालेल. तर या इथे आपले दोन्ही बॅच छान बारीक वाटून झालेले आहे. तर ते मिक्सी बाउलमध्ये काढून घ्यायचे. पीठ पाहू शकता अगदी मस्त मऊसूद तयार झालेले आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आणि हे मिश्रण आपल्याला एक 7-8 मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे. असं फेटून घेतल्यामुळे मिश्रण हे अगदी हलकं फुलकं होतं आणि वडे बनवत असताना छान ते सॉफ्ट होतात. आता या पाण्यामध्ये टाकून दाखवल्यानंतर तुम्ही पाहू शकता वडा हा अजिबात पाण्यात बुडत नाही, तर छान वर तरंगला जातो. ते यावरून समजून घ्यायचं की आपलं मिश्रण हे छान मऊसूद तयार झालेलं आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये कोणती ना कोणती प्लास्टिकची पिशवी असते, मिठाची असते, दुधाची असते. ती अशी एका बाजूने कापायची आणि ती अशी ग्लासमध्ये ठेवायची. ग्लासमध्ये ठेवल्यावर आपला हातसुद्धा भरत नाही आणि चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला या ग्लासमध्ये भरून घ्यायचं आहे, म्हणजे थोडक्यात पिशवीत भरून घ्यायचं आहे. जेवढं मिश्रण या पिशवीत बसेल तेवढ्याच प्रमाणात आपल्याला हे मिश्रण या पिशवीत भरून घ्यायचं आहे. पिशवीत मिश्रण भरल्यानंतर एका बाजूला हे मिश्रण दाबून घ्यायचं आणि वरच्या बाजूला आपल्याला दोऱ्याने किंवा रबर बँड असेल तर छोट्याशा त्या रबर बँडने आपल्याला तोंड पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून पिशवीच्या बाहेर हे मिश्रण येणार नाही. तर या इथे तुम्ही पाहू शकता पिशवी आपली छान पॅक करून झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पिशवी भरून घ्यायची आहे. आता या इथे तुम्हाला वडे लहान मोठे ज्या साईजचे हवे असेल त्या पद्धतीने या पिशवीचं तोंड आपल्याला कापून घ्यायचं आहे. एका डिशवर या इथे तुम्हाला मी एक वडा घालून दाखवत आहे. अगदी गोल गरगरीत हा वडा आपल्याला बनवता येतो. दुसरी गोष्ट, झाऱ्यावर जर बनवायचा झाला तर झाऱ्यावर सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हे वडे बनवता येतात. वडे तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम या पद्धतीमध्ये ठेवायची आहे. छोटासा वडा घालून तेलामध्ये बघायचा, तो पटकन वर आला का त्या टेम्परेचरच्या तेलामध्ये आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. वडे तळण्यापूर्वी झाऱ्याला थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि त्यावर अशा पद्धतीने वडा घालून घ्यायचा. वडा घातल्यानंतर जर तुम्हाला कुठे टोक वड्याचं वर दिसलं तर ते पाण्याच्या साहाय्याने आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि अलगद हाताने हे वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे. तर अशा पद्धतीने एक एक वडा सोडत असताना प्रत्येक वेळेस आपल्याला झाऱ्याला एक दोन थेंब पाण्याने हा झारा ओला करायचा आहे. झाऱ्याला पाण्याचं प्रमाण हे कमीच ठेवायचं आहे, कारण जास्त प्रमाणात पाणी लावलं तर वडा सोडत असताना तेल अंगावर उडण्याची शक्यता आहे. या इथे कढईत मावेल इतकेच वडे आपल्याला तेलात सोडायचे आहे. साधारणपणे या इथे मी 7 ते 8 वडे अगदी आरामात झटकीपट बनवले. यामुळे काय होतं, आपले वडेही पटकन तयार होतात आणि वेळही वाचतो. बऱ्याच वेळा श्राद्धाच्या ताटात किंवा निवद वगैरे काही बनवायचं असेल तर अशा वेळी असे वडे आपल्याला ताटामध्ये वाढायला सोपे पडतात. आता वड्याची साईज ही तुमच्या मनावर लहान मोठी जशी करायची असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता साधारणपणे मी इथे लहान लहान वडे बनवलेले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हव्या त्या आकाराचे वडे बनवू शकता. हे वडे अगदी नवशिक्केसुद्धा अगदी सहज बनवतील. बनवायला अगदी साधी सोपी पद्धत आहे. आता सुरुवातीची बॅच ही आपल्याला पिवळसर रंगावर किंवा ब्राऊन रंगावर ही बॅच तळून घ्यायची आहे. जसजसा एक वडा तळला जाईल त्या पद्धतीने आपल्याला तेलातून काढून घ्यायचा आहे. आता त्याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा या इथे मी तळून घेत आहे. ही पद्धत वापरल्यामुळे वडे बनवणं अगदी सोपं होतं आणि भरभर वडे हवे तेवढ्या पिठाचे पटकन तयार होतात. आता या ठिकाणी आपली दुसरीसुद्धा बॅच तळून झालेली आहे. तळल्यानंतर वडे ही जाळीदार भांड्यामध्ये काढायचे, म्हणजे ते जास्त तेलकट होत नाही आणि छान कुरकुरीतसुद्धा राहतात. तर इथे पाहू शकता मस्त गोल गरगरीत आपले वडे तयार झालेले आहे आणि विशेष म्हणजे अजिबात तेलकटसुद्धा हे वडे होत नाही. ना इथे आपण सोडा वापरला तरीसुद्धा हे वडे छान फुगले जातात. वरून जर पाहताल तर छान मस्त कुरकुरीत होतात आणि आतमधून कापसासारखे मऊसूदसुद्धा होतात. हे वडे तुम्ही चटणीसोबत किंवा सांबारासोबत सुद्धा खाऊ शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तेलात वडे सोडण्याची ही ट्रिक तुम्हाला आवडली का तेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.